कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत, पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून महिना सव्वा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या, त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला, अशी परिस्थिती किंवा खासदार असेल.
बाळासाहेब बोलतात.
आपल्याला आता असताना दिसतंय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेलं आहे. कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे त्याला मान्य करत नाही, तशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन कमिशन हे स्वायत्त आहे आणि त्यांची जोपर्यंत स्वायत्तता कायम आहे तोपर्यंत इथल्या असणाऱ्या इलेक्शन या निपक्षपाती होतील अशी परिस्थिती आहे. इलेक्शन कमिशन कायद्याने वागत नाही, ते सरकारच्या इशाऱ्यावरती चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे. लोकांना येणारं सरकार हे माझं सरकार आहे या या दृष्टीने इलेक्शन मधली स्वच्छता, प्युरिटी ज्याला आपण म्हणतो, निपक्षपाती आपण म्हणतो, हा राहिला पाहिजे. या दृष्टीने लोकांनी पाहणं आता महत्वाचं आहे. कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्युटी आहे आणि तुमचं एकमेव ड्युटी आहे की इलेक्शन कंडक्ट करणं, ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिलं तर मणिपूरमधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही. नॉर्थ ईस्ट मधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी मानू शकतो, परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही. इलेक्शन डिक्लेअर झालं आणि वॉर सुरुवात झाली, वॉर सुरुवात झाली म्हणून इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं की ते चक्र पूर्णपणे फिरलं पाहिजे आणि ते पूर्णपणे फिरल्यानंतरच त्या ठिकाणी थांबता अशी असणारी परिस्थिती आहे.